काही शास्त्रज्ञांनी झाडांवरती काही प्रयोग केले आणि काय केलं की एक झाड घेतलं आणि त्याला एका रूममध्ये ठेवलं होतं आणि त्याच्याबरोबर खूप चांगल्या पद्धतीने संभाषण, प्रेमाचं संभाषण करायला सुरुवात केली आणि त्याच प्रकारचं, त्याच पद्धतीचं एक दुसरं झाड घेतलं, त्याला दुसऱ्या रूममध्ये घेऊन गेले, तिथे ठेवलं आणि त्याला त्यांनी काय केलं की एक चुकीची वागणूक द्यायला सुरुवात केली. ओरडणं किंवा कुठल्याही प्रकारचं आपण म्हणतो ना की तू काही उपयोगाचा नाही आहेस, तू काही कामाचा नाही आहेस, तुझा काही अर्थच नाही आहे जगायला, तू मठ्ठच आहेस, बेवकूफ आहेस. तर अशा प्रकारे त्यांनी काय केलं की वेगवेगळे एक्सपेरिमेंट केले आणि काही दिवस या झाडाला, काही दिवस त्या झाडाला, इथे खूप चांगलं, इकडे खूप वाईट, अशा पद्धतीने त्यांनी करायला सुरुवात केली. आणि हळूहळू जर त्यांनी बघितलं की हे जे झाड आहे, ज्याला खूप चांगलं बोलत होते, खूप त्यांची चांगली वागणूक करत होते, ते झाड बहरत राहिलं, फुलत राहिलं, फ्रेश दिसत राहिलं आणि हे जे दुसरं झाड आहे ते हळूहळू कोमजायला लागलं. पूर्णपणे त्याच्या शरीरातलं जे ताकद आहे, त्याचा जीव आहे, पूर्णपणे कमी कमी व्हायला लागला. यूट्यूबवरती, गुगलवरती तुम्हाला याचे भरपूर काही रिझल्ट मिळतील. पण हेच होतं तुम्ही जेव्हा तुमच्या मुलांना नावं ठेवता, हेच होतं जेव्हा तुम्ही तुमच्या मुलांना बोलत असता की तू मठ्ठा आहेस, तुझ्या जीवनाचा काही अर्थ नाही आहे, तू पुढे जीवनामध्ये काही करू शकणार नाही आहेस. हे वारंवार बोलून बोलून मुलांना तुम्ही कमजोर करत आहात. तुम्हाला एक लक्षात असलं पाहिजे की तुमचे वर्ड्स, प्रत्येकाचे वर्ड्स, असं काही नाही की आता आम्ही आध्यात्मिक आहोत, आम्ही स्पिरिच्युअल आहोत म्हणजे फक्त आमचेच वर्ड्स हे सत्य होतात, नाही. तुमच्या वर्डमध्ये, तुमच्या शब्दांमध्ये पॉवर आहे. तुमच्या शब्दच हेच बेसिकली पॉवर्स आहेत. तुम्ही जे बोलता ते होतं आणि आजपर्यंत झालेलं आहे. मग जर तुम्ही तुमच्या मुलांना ताणे मारत असाल, ओरडत असाल, बोलत असाल की तुझ्याकडनं हे होणार नाही, तू मोठंच आहेस, तू जीवनामध्ये काही करू शकणार नाही, तर हे वारंवार बोलून बोलून त्याच्यामध्ये तो परिवर्तन होतो आणि त्यामुळे मुलं अभ्यास करत नाहीत किंवा त्यांना त्या मुलांमध्ये ते परिवर्तन तुम्हाला दिसत नाही जे त्यांचं परिवर्तन दिसलं पाहिजे. एखाद्या व्यक्तीमध्ये जर तुम्हाला परिवर्तन करायचं असेल, एखाद्या मुलामध्ये जर तुम्हाला परिवर्तन करायचे असतील, तर तुम्हाला जे परिवर्तन हवं आहे ते ते करू शकतात आणि ते करत आहेत हे बोलावं लागेल. जसं की त्याला मॅथ्स आता प्रॉपर जमतंय हे त्याला सांगावं लागेल. त्याला बसून तुम्हाला बोलावं लागेल, अरे तुला जमतंय, तू करू शकतोस, काय काळजी करू नकोस. चुकला तर चुकू देत ना. एक मला एक सांगावंसं वाटतं पॅरेंट्सला की ते कधी चुकलेच नाहीत का? किंवा आजही त्यांना गणित जमतं का? किंवा आजही ते परफेक्ट आहेत का? आजही त्यांच्या ऑफिसमध्ये ते एकदम ते त्यांना 100% जमतं का? किंवा इतके वर्ष झाले आई स्वयंपाक करते, मग तिचा स्वयंपाक कधी चुकत नाही का? कधी मीठ जास्त, तिखट जास्त होणारच आहे. मग मुलांकडनं अननेसेसरी एवढ्या अपेक्षा करण्यामध्ये काय अर्थ आहे? सो थोडंसं शांत गतीने त्यांना समजवण्याचा प्रयत्न करा, शांतपणे त्यांना हाताळा. प्रेमाची भाषा जी आहे ही लवकर सुधारते, प्रेमाच्या भाषेनेच लवकर कामं होणार आहेत. सो तयारी करा अशा वातावरणाची, एक वातावरण निर्मितीची, की जेणेकरून त्या ठिकाणी पूर्णपणे सकारात्मक असेल. तुम्ही पहिले सकारात्मक व्हा. आणि प्रत्येक मुलामध्ये एक वेगळं टॅलेंट आहे, शक्ती आहे, पॉवर आहे. तर ती काय आहे? काहींना ऐकण्याची क्षमता जास्त असेल, काहींना व्हिज्युअलाइज करायची क्षमता जास्त असेल, काहींची बुद्धी जी आहे ती अगदी एका क्षणी बघता क्षणी पूर्णपणे ती स्ट्रॉंगपणे ते काय घडलं आहे ते पूर्णपणे सेव्ह करायची क्षमता त्यांच्यामध्ये असेल. अशा असंख्य प्रकारच्या शक्ती ज्या आहेत त्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या मुलांमध्ये तुम्हाला बघायला मिळते. तुम्हाला ते पहिले बघून घ्या की एक्झॅक्टली त्याची शक्ती काय आहे, त्याचा वापर करायला त्याला शिकवा. सुरुवात करा पॉझिटिव्ह राहण्यासाठी. आणि काही जर कमी असेल तुम्हाला असं वाटत असेल तर मिडब्रेन ॲक्टिवेशन ही एक खूप चांगली प्रोसेस आहे. याच्यामध्ये ब्रेन हे स्पार्कप्रमाणे किंवा एक सुपर पॉवरप्रमाणे पूर्णपणे ॲक्टिवेट केलं जातं. 6 वर्षापासून ते 17 वर्षाच्या मुलांमध्ये अगदी 2 दिवसामध्ये ही ॲक्टिवेशनची प्रोसेस होऊन जाते. अगदी न बघता मुलं वाचू शकतात, रंग ओळखू शकतात. तुमच्या हातामधला एखादं पत्ता असेल, एखादा नंबर असेल, त्याच्यामध्ये काय आहे, तुमच्या खिशामध्ये किती प्रकारच्या नोटा आहेत, कोणती नोट आहे, एखाद्या व्यक्तीचा समजा एखाद्या व्यक्ती काही समजा सुरी म्हणा, चाकू म्हणा जर घेऊन फिरत असेल तर तेही ओळखण्याची क्षमता, एवढं शार्प माइंड म्हणून याला सुपर ब्रेन म्हटलं जातं. हे डेव्हलप करायची क्षमता जी आहे ती मुलांमध्ये डेव्हलप होते. अगदी घरबसल्या तुम्ही करू शकता. तुम्ही जगाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये असाल तरी करू शकता. संपर्क करा. मी Dr.Shirish Kakde, अध्यक्ष Venus spiritual healing community trust आणि स्पिरिच्युअल ग्रँडमास्टर की बरोबर मी सायकोलॉजी आणि काउन्सिलिंग या क्षेत्रामध्ये मागील 12 वर्षापासून मी काम करतो आहे. तुमच्या मुलांमध्ये जे तुम्हाला गुण हवे आहेत, जी डेव्हलपमेंट हवी आहे ते दाखवण्याची, ती करून घेण्याचं काम आम्ही करतो. कॉन्टॅक्ट करा 7507700770वर. नंबर पुन्हा एकदा सांगतो, 7507700770. धन्यवाद.